मित्रांनो, पुणे आणि सोलापूर नंतर आता महाराष्ट्रात या जिल्ह्यात चौथी IT park उभी राहणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेत आता या जिल्ह्यात IT park उभं करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून हजारो IT इंजिनियर्सना यामध्ये नोकरी मिळेल. तर कोणत्या जिल्ह्यात आता महाराष्ट्राची चौथी IT park उभी केली जाणार आहे, त्यानंतर यासाठी काय प्रक्रिया सध्या राबवली जात आहे, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तरी त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुण्यातील हिंजवडी येथील IT park हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे आणि महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे सर्वात मोठे IT park आहे. हिंजवडी IT पार्कमध्ये शेकडो नॅशनल तसेच इंटरनॅशनल IT कंपन्या आहेत. हिंजवडीच्या IT पार्कमध्ये कोट्यावधींची उलाढाल होते. हजारो लोक येथे नोकरी करतात. हिंजवडीमधील ताण कमी करण्यासाठी आणि स्थानिक पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुणे विमानतळाजवळील पुरंदर येथे एक नवीन IT park उभारण्याची तयारी सुरू केली आहे. तसेच पुण्यातील या दोन IT park नंतर सोलापूर जिल्ह्यातील तिसरे मोठे IT park उभारले जात आहे. अशातच पुणे सोलापूर नंतर आणखी एका जिल्ह्यात महाराष्ट्रातील चौथी मोठी IT park उभा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील चौथे मोठे IT park Satara जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे. पुण्यातील 2, सोलापूर 1 आणि Satara 1 असे मिळून 4 IT park पश्चिम महाराष्ट्रात येत्या काळात पाहायला मिळणार आहे. साताऱ्यातील पुणे बंगळुरू महामार्गावर नागेवाडी येथे महाराष्ट्रातील चौथी IT park उभे केले जाणार आहे. येथील 42 हेक्टर 87 आर इतकी जागा IT पार्कसाठी औद्योगिक क्षेत्र म्हणून शासनाच्या उद्योग विभागाने जाहीर केलेली आहे. यामुळे साताऱ्यात IT park उभारण्याची मार्ग आता मोकळा झाला असून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आभार मानले आहेत. Satara जिल्ह्यातील युवकांना साताऱ्यातच रोजगाराची संधी मिळावी यासाठी Satara जिल्ह्यात IT park व्हावे अशी मागणी केली जात आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना मोठे यश देखील मिळाले आहे. या नव्या IT पार्कमुळे Satara जिल्ह्यातील तरुणांना नोकरीच्या शोधात मुंबई, पुण्यातील जावे लागणार नाही. त्यानंतर IT engineer तसेच IT क्षेत्रात काम करणाऱ्या तरुण तरुणींना साताऱ्यातच रोजगाराची संधी मिळणार आहे. नागेवाडी लिंबखिंड तालुका Satara येथील शासकीय जागेत IT park उभारण्यात यावा यासाठी शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी अभ्यासपूर्ण पाठपुरावा केला होता. शिवेंद्रसिंह राजे यांच्या सूचनेनुसार MIDC विभागामार्फत या जागेची पाहणी करण्यात आली होती. शिवेंद्रसिंह राजेच्या सूचनेनुसार त्याचा परिपूर्ण अहवाल आणि प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. Satara IT park संदर्भातील प्रस्तावाला मान्यता द्यावी अशी मागणी शिवेंद्रसिंह राजे यांनी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उद्योगमंत्री.
उदय सामंत यांच्याकडे त्यांनी मान्यतेसाठी हा प्रस्ताव पाठवला होता. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत नागेवाडी येथील गट नंबर 308/A येथील 42 हेक्टर 87 आर एवढे जागा औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे Satara जिल्ह्यात IT park उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरच पुढील कारवाई गतीने केली जाणार आहे. यापुढील कारवाई गतीने होण्यासाठी आवश्यक त्या सूचना शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत.